समर्थ युवा शक्ती न्यूज.
नमस्कार, समर्थ युवा शक्ती न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची महत्त्वाची बातमी, पंचवटी नगर वसरणी येथे गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचे जमा झालेल्या पाण्यातून सहा नागरिकांची सुखरूप सुटका. सविस्तर न्यूज असे की मागील दोन दिवसापासून नांदेड शहरात व जि जिल्हा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे गोदावरी नदीतील बॅकवॉटर हे पंचवटी नगर वसरणी येथे जमा झाले व पंचवटी नगरमध्ये जवळपास सहा ते आठ फूट इंच एवढे पाणी सा साचले होते. या पाण्यात पंचवटी नगरमधील सहा नागरिक अडकले होते. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अग्निशमन विभाग, मनपा नांदेड यांच्या मदतीने सहा नागरिकांना सुखरूप पाण्यातून बाहेर काढण्यात आपत्ती व्यवस्थापन व विभाग अग्निशमन विभागाचे कर्मचारी व अधिकारी के एस दासरे व उप अग्निशमन अधिकारी निलेश कांबळे, बी लांडगे, उमेश ताटे, श्री मगरे, पी न नरवाडे यांना यशस्वीरित्या हे बचाव कार्य करून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले हलवले आहे, अशी प्रशासनाच्या वतीने माहिती देण्यात आली. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. जय हिंद.
समर्थ युवा शक्ती न्यूज.